नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इंद्राला मारण्यासाठी शंकराने तिसरा डोळा उघडला याची कथा. अचानक महादेवाच्या वयाच्या खुणा दिसू लागल्या. कैलासाच्या गुहांमध्ये लोंबकळणाऱ्या चुनखडीच्या घरासारखं त्याचे केस चंदेरी दिसू लागले. चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे पसरलं. शरीरावरचा चंद्र आणि गळ्याभोवतीचा नागही गायब झाला. असं का तुम्ही रूप बदलत आहात? पार्वतीने विचारलं. इंद्र माझ्या दर्शनासाठी आतुर झाला आहे. आज तो बृहस्पतीबरोबर इकडे येत आहे. मी त्याचीच वाट पाहतोय. तुम्ही काय करणार आहात? सर्व भक्तांसोबत करतो तेच करणार. त्याच्या निष्ठेची परीक्षा घेणार आहे. त्याच्या काळजातून माझ्यासाठी किती भक्तिरस गळतो हे पाहायचं आहे मला. तो मला ओळखतो का ते मी आज बघणार आहे. शिव कैलासाच्या पायथ्याशी बसले. तोच ते दोघे येताना दिसले. देवांचा राजा आणि देवांचे गुरु दोघेही सकाळी येत होते. इंद्राची नजर शिखरावर शिवाला शोधत होती. समोर बसलेल्या शिवावर तो धडपडला आणि म्हणाला, क्षमा करा, मी आपल्याला पाहिलं नाही. लागलं तर नाही ना? शिवाने डोळे मिटून घेतले. आपल्याला लागलं नाही ना? इंद्राने पुन्हा विचारलं. शिवाचे डोळे बंदच होते. आपण कर्णबधीर आहात का? अजूनही शिवाने डोळे उघडले नव्हते. देवराजा संतापला. माझ्याशी कोणीही असं वागलं नाही. आणि मागे सरून त्याने वज्र फेकलं. विजेच्या वेगाने शिवाच्या दिशेने निघालेलं वज्र अचानक थांबलं. नंतर वज्राने शिवाला वंदन केलं आणि ते अदृश्य झालं. शिवाने डोळे उघडले. इंद्र घाबरला. त्याच्या हातामधली फुलं चुरगळली आणि शिवाचा तिसरा डोळा उघडला. नेत्रातून आगीचा लोळ बाहेर पडला. तळपत्या अग्निलोंड्यामुळे त्या दोघांची शरीरं भाजली जात होती. आगीचा लोळ इंद्रावर पडणार तोच गुरु आपल्या शरीराची ढाल करून पुढे आले. दया करा महादेवा, बाजूला व्हा, शिव कडाडले. हा आगीचा लोळ तुमच्या मागे लपला आहे त्याच्यासाठी आहे. त्याची माझ्यावरची भक्ती म्हणजे निव्वळ ढोंग आहे. त्याच्यामुळं माझा कैलास अपवित्र झाला. महादेवा, आपली कृती अगदी रास्त आहे. आपण विश्व वाचवण्यासाठी हलाहल पचवलं ते वाया घालवू नका. त्या दिवशी या ब्रह्मांडाची रक्षा केलीत, त्याला धोक्यात घालू नका. इंद्र नसेल तर स्वर्ग धोक्यात येईल. तिसऱ्या नेत्रातून निघालेली ज्वाला अजूनही तळपतच होती.
इंद्रासाठी मी तिसरा डोळा उघडला. माझ्या डोळ्यामधून निघालेल्या अग्निज्वालांचं काय? इंद्रावर कोसळलं नाही तर अखिल विश्वाची राख रांगोळी होईल. मी त्याचा बंदोबस्त करतो, बृहस्पती म्हणाले. हलाहल विष जिथून बाहेर आलं तो सागर, आणि आज तोच सागर हा अग्नी आपल्या पोटात घेईल. बृहस्पतींनी अग्निशिखाची दिशा बदलली आणि क्षीरसागरात ती बुडाली. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.